गुड मॉर्निंग. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? आणि तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आहे गुरुपौर्णिमा स्पेशल अशी माझी सकाळ सकाळ मस्त अशी देवपूजा झाली आहे आणि संडे पण आहे, तर आज निवांत चाललंय. शंभू अजून पारुस आहे, आता वाजले जवळपास साडे अकरा
पारुशा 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 पारुसा लपतोय.
आणि शुभम काका आत्ताशी उठून आंघोळीला गेले. तर आता चालू झालंय माझं सकाळ सकाळ नाश्त्याचा प्लॅन, जे की फक्त संडेलाच होतो नाश्ता, एरवी तर डायरेक्ट स्वयंपाकाला लागते. नेहमीप्रमाणेच नाश्ता तर तुम्हाला लक्षात आलाच असेल इकडं हा वाला कुकर बघून. Sunday special नाश्ता आहे की नाही?
Sunday special नाश्ता इडली.
हम्म.
यायला मला असं मला असं कधी कधी वाटतं मी तिकडं आलोय करा कुठं रे ते तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तुझ्या हे इडली आणि डोसांसारखा खाऊन.
दररोज हा होय, असं वाटतंय. सारखं कुठं भाऊ, आठवड्यातून एकदा.
हा मग तेच तेच.
शंभूला आवडतं ना म्हणून,
हम्म, हे आहेच तिकडं साऊथ इंडियाचं आहे ना रे तू?
हा.
हा म्हणतोय. ह्याचा वेगळाच विषय असतोय. मेयोनीज घेतलं तू, सांबर नाही घ्यायचं का तुला?
कुठे?
सांबर हे हे सांबर नाही नको म्हणतोय तो.
नको.
हो करा चालू. नमस्ते पब्लिक.
जय महाराष्ट्र पब्लिक. अगा इडली विडली नाही का मस्त पैकी डोसा.
हां आणि हे असं असं काय येड्यासारखा बसून खातोय असं नाही, असं मेसेज येत्याल हो कॉम
ए, अण्णा पाय दुखतोय माझा.
म्हणून आधीच क्लिअर करा का.
कमेंट म्हणून आधीच क्लिअर करतो. अच्छा काल तिथं डेकोरेशनच्या तिथं उड्या मारल्यामुळं लिगामेंटचा प्रॉब्लेम झालाय थोडासा.
तुमचे गेले का मी
हम्म.
थोडासा
थोडा किंचित एवढा एवढा नॉर्मल नॉर्मल त्याच्या हम्म.
नॉर्मल उडी मारली होती थोडी, आबाळ एवढी.
दहा पंधरा मिनिट मीटर.
बरं घ्या करा चालू. झालंय का जरा बरं?
हा बरं नाही बघा जरा पोरांना.
बरं झालंय का बघा. कसं झालंय शंभू? बनवते का रे मम्मा व्यवस्थित?
एक नंबर.
एकच
दादा कुठे खेळायला चालले काय? नका खेळायला जाव राव, कशाला जीव धोक्यात घालून खेळत असता तुम्ही?
काय क्रिकेट म्हणजे आपला जीव की प्राण. एक वेळ बायको सोडली जाईल पण क्रिकेट नाही.
ओ my God, बेकार वहिनी.
तू ऐकलं होय?
बायको सोडायला चालले
संपलंय संपलंय. आयो जागायचंय का म्हणतात? आहे.
कोणाला
तुम्हाला.
जगायला काय लागतं माणसाला? ऊन, वारा, पाऊस, अन्न, वस्त्र, निवारा.
अन्न वस्त्र निवारा. हा
बायकोची तर गरजच नाही.
शंभू आहे का अण्णा आपला?
हा हा एक पोरग छोटस बस.
हाय, त्याला ठेवून जावा.
अजून काय लागतं माणसाला जीवनात जगायला?
तर बघा दादा दुपारी शुभम दादांना सोडायला गेले, तिकडंच गायब आहेत ते, गेले तिकडून तसेच क्रिकेट खेळायला. तर आज आहे गुरुपौर्णिमा, सो आमच्या सोसायटीतच दत्ताचं मंदिर आहे, तर मी चालली तिकडं आरतीला. ॲक्च्युली मला जायचं होतं स्वामींच्या मंदिरात, पण दादा नाही आहेत, सो मी एकटी काय जाणार नाही आहे, म्हणून म्हटलं आहे इथल्या मंदिरात जाऊन यावं.
सुरुवात होणार नाही.
तुम्ही येते.
बापू कुठे गेले? अगं ते तिकडं लाईन लावायला सांगतात, मला इथे बघायचंय ना.
आजचा महाप्रसाद मस्त असा. ह्या मॅडमला घेऊन आली आहे की नाही? फुल गर्दी हो काय गप. हा आज चालतंय की.
स्वर्गात नाही, वर्गात बनतात.
मग आपल्या कुठं बनलं जोड्या?
ए व्हिडिओ काढते येडे, बंद कर.
हो हा ते माझी ऍक्टिंग करतायत. जोड्या स्वर्गात नाही वर्गात बनतात. आपली कुठं बनली जोडी?
आपल्या कॉलेजमध्ये.
म्हणजे वर्गातच ना थोडक्यात.
वर्गात नाही, आपली घरापासून ती प्रत्येक प्रत्येक एका एका चौ बसमध्ये बनली, एखाद्या चौकात बनली, अं, सगळीकडं फुटपाथ वरून चालत चालत बनली, बाकी जोडीच बनवून टाकली.
मग बसमध्ये बनली का? बस स्टॉपवर बनली <laughs> जोडी का? हे ब्लॉग मध्ये मी आज माझं नोटीस गेले, इथं मी चित्र लावले हे सगळे शंभूच्या स्टडीचे, ते कसे दिसत आहेत. <laughs> अय हिरो काय नाईट कधी करणारस तू? नाईट
नाही झोपायचं
कधी होणार तुझी नाईट?
मी उद्या करणार आहे.
आता झोप, चल, गुड नाईट. तर बघा आले फायनली मंदिरातून. तिथं जेवण वगैरे केलं. ॲक्च्युली मला माहीत नव्हतं तिथं महाप्रसाद आहे. शंभू आधी गेलेला तासभर, म्हणून मग मी म्हटलं की मी पण मला पण आरतीला जायचं होतं, म्हटलं की जावं, शंभूवरती पण लक्ष राहील, कारण तो गेलेला मित्रांच्या त्याच्या, म्हणून गेले. पण तिथं महाप्रसाद होता तर मी पण जेवले, शंभू पण तिथे जेवला आणि त्याच्यानंतर दादा आणि त्यांचे फ्रेंड्स पण तिथंच नेमकं जेवायला आले. सो आज स्वयंपाकाचा तर काय विषयच नव्हता, त्याच्यामुळे आज खूप सारा टाईम होता. मग मी बसले लाईव्ह करायला इन्स्टाला, बरोबर ना? असं काय बसलेत गणपती बाप्पा?
मला मला ही दम देते, ब्लॉग बंद झाल्यावर म्हणून शांत बसलोय मी.
होयो दम देते मी.
दम टाकते मला.
तुम्हाला वाटतं का माझ्या तोंडाकडे बघून की मी दम टाकत असेल?
ए तोंडाकडे बघून नाही, तोंडावर नसतं जायचं कधी.
आमच्या तुम्ही आहे ना, तुम्ही कमेंट करून सांगा आमच्या दोघांमध्ये आगाव कोण आहे. म्हणजे मी आगाव वाटते की हे आगाव वाटतात?
तोंड भोळ काय ते हाय ते तसले नखरे सोळा.
नखरे सोळा का जुळवलं. आमच्या आमच्या दोघांमध्ये आगाव कोण आहे हे नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. तुमचे बघू आपण काय.
मग शंभर शंभू आगाव कोण आहे सांग.
बघ पप्पा पप्पा इकडे डोळा मारतात.
नाही नाही खरं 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 सांग, खरं खरं सांग, खरं खरं.
हा हा
अरे हरम खरा सांग की. बरं तुम्हाला आमचे कॉलेज बिलेज तसले ब्लॉग बघायचे आहेत, आमचं कॉलेज बघा.
हा
यार हे काय
ते बंद करा. हा तर दादा आत्ताच आमचा विषय चाललेला की दादा म्हणत होते की आपण आपल्या कॉलेजमध्ये जाऊयात आणि तिथले ब्लॉग दाखवूयात की आपण कुठं बसायचो.
आम्ही आणि कॉलेजमध्ये जायचं असं टू व्हीलरवर किंवा फोर व्हीलर मध्ये नाही, आपण जसं कॉलेजला जायचो ना बसने तसं पीएमटी ने जाऊ.
अयो तसंच जायचंय.
सय्या लय मजा येईल.
लय दिवसात ना फिरणार आहे.
हा, तर आम्ही ते पीएमटी ने जायचं, तर ह्यांच्या डोक्यात आहे की आपण ते ब्लॉग दाखवूयात, मग त्याचे बरेचसे पार्ट होतील की आम्ही कॉलेजमध्ये जायचो कसं, परत कॉलेजमध्ये कुठे बसायचं, स्टॉपवर कुठे बसायचं, कॉलेजमध्ये आमचा क्लासरूम कोणता होता, ते सगळं दाखवावं लागेल मग.
हम्म. हम्म. कुठं हा स्टॉपवर कुठं थांबायचो, आमचा प्रिन्सिपल, आमचे
सगळं डिटेल्स दाखवायचं का कॉलेजमध्ये?
टीचर वगैरे कोण होते काय सगळे लेक्चरर वगैरे सगळे दाखव.
अच्छा, हा होय. ते असतील का हो आता कॉलेजमध्ये जे आपले टीचर होते?
अं, ते अं, मला आम- माझ्या कॉन्टॅक्टमध्ये अमित पाटील सर आहेत,
हा, ते असतील, ते असतील, अं, कारण ते जरा यंग होते त्यावेळेला, पण अं, बाकीच्या ज्या एजेडवाल्या होत्या त्या रिटायर्ड झाल्या असतील मला वाटतं.
ते आहेत. बाकीचे अजून माहित नाही.
आता आपल्या कॉलेजला झालं किती, दोन हजार तेराला पास आउट, म्हणजे मीता पाटील वगैरे बरेचसे नाव होते, खोबरे मॅम असं.
हे काय रे नाव होतं आपल्या? मीता पाटील, खोबरे मॅम, शेंगदाणे मॅम नाही, शेंगदाणे
खोबरे ना.
आता जवळपास दहा अकरा वर्ष झालेत, माहित नाही त्या टीचरचे रिटायरमेंट झाली का कसं.
खोबरे नाव होतं. अजून कोण होते? शेंगदाणे नाही रे,
अरे आउच, शंभुडीला यायचं आमचं कॉलेज बघायला,
खोबरे मॅम, मीता पाटील आणि अजून कोण रे?
हा,
आम्ही कुठल्या क्लासमध्ये बसायचं बघायचं तुला? शंभू पण इंटरेस्टेड आहे तर जाऊया तो आपण आहे ना तो ब्लॉग काढूयात.
हम्म.
म्हणजे ह्यांचं मगाचपासून चालू झालं आल्यापासून की आपण ते करूयात, जरा ऑडियन्सला पण न्यू काहीतरी बघायला भेटेल आपल्या कॉलेजची लाईफ वगैरे सगळं, आणि आमच्यासाठी पण त्या जुन्या आठवणी नवीन होतील आणि शंभूला पण छान वाटेल, त्याचे मम्मी पप्पा.
हम्म. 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 शंभूची स्कूलची बॅग घेऊन जातो मी, कॉलेजची बॅग घेऊन.
<laughs> त्याला किती हसायला आले.
हम्म. हम्म. आणि मी ते काय अं, ही लेक्चरला बसलेली असली की मी कुठं जाऊन क्रिकेट खेळत बसायचो, आमच्या कॉलेजचं ग्राउंड दाखवतो तुम्हाला.
तिथं पण क्रिकेट खेळायचे, इथं पण क्रिकेट खेळतात, असा विषय.
क्रिकेट, अरे क्रिकेट म्हणजे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आणि तो मिळवलेलाच आहे.
आणि तो मी मिळवणारच.
मी एक वेळ बायको सोडेन पण क्रिकेट नाही सोडणार.
सोडणार. बघा, कळलं का? कळलं. एक वेळेस बायको सोडन पण क्रिकेट सोडणार नाहीत. इतके क्रिकेटचे लवर ह्या जगात आहेत का कोणी?
असतात, भरपूर असतात. कमेंट करा, कमेंट करा जे आहेत, ज्यांचे नवरे क्रिकेटचे लवर आहेत, ज्यांचे अं, जे स्वतः क्रिकेटचे लवर आहेत त्यांचं.
माझ्याच नशिबाला का पण माझ्याच नशिबाला. हा, खरा कमेंट का माझ्याच नशिबाला हा नमुना आलाय क्रिकेटवाला, मला पण कळू द्या.
हा. आणि मीच नाही, आमचा शो पाठ्या पण क्रिकेटचा लवर आहे.
आणि ह्याला शंभूला पण जवळपास ते म्हणतात ना रक्तातनच गुण येतात, शंभूला पण क्रिकेटचं खूप सारं वेड आहे.
त्याला अकॅडमी लावायची आहे पण
त्यांनी चार बॅच त्यांनी चार बॅट तोडल्या ते क्रिकेट खेळून, म्हणजे झिजल्या ते त्याच्या बॅट चार,
हो, पण त्याला पण अकॅडमी लावायची आहे क्रिकेटची, पण फक्त
चार बॅट चार बॅट तोडल्या का?
फोर बॅट फोर बॅट तोडला असतो
हा फक्त एवढाच विषय आहे की त्याला अकॅडमी लावण्याचं म्हणजे नाही, थोडंसं काय डिले होतोय कारण आता पाऊस होणार आहे चालू, त्यामुळं.
आय
पाऊस पण आणि त्याच.
पण मी बघितलं, आता मी जातो तिथं खेळायला, तिथं बघितलं की ते जे अं, छोटी छोटी मुलं क्रिकेट खेळतात ती काय त्या खेळत नाहीत, पाऊस असतो त्याच्यामुळे फक्त प्रॅक्टिस तेवढीच, फक्त कुठं रनिंग कुठं योगा वगैरे त्यांचं चालू असतं. त्याच्यामुळे ह्याला बघू, माझ्या डोक्यात आहे की पावसाळा झाल्यानंतर.
हा, ते पण विषय. आणि शंभूचं ऑलरेडी आता नाही का खूप बिझी शेड्यूल आहे, म्हणजे स्कूल अँड क्लास आणि अजून त्यात क्रिकेट ॲड करायला कुठं जागा नाही राहिलेली, म्हणून म्हटलं की थोडंसं त्याचं हे रुटीन व्यवस्थित बसलं की मग करूयात क्रिकेट ॲड.
हम्म. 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 आणि मध्ये आधी फटके दिले पाहिजेत त्याला, तो पण एक बिझी केला पाहिजे त्याच्यात, त्याला त्याच्या शेड्यूलमध्ये एक ते टाकलं पाहिजे.
हो, थोडंफार अर्धा तास रडला पाहिजे
काय?
फटके द्यायचं तुला, अरे फटके नको वय द्यायला, असं द्यायचे फटके.
तो.
सिक्सर मारला नाही जायचं.
चालतंय चालतंय, चालेल, ओके.
चालतंय, चला.
Bye bye.
चला, आजचा ब्लॉग कसा वाटला?
Bye bye.
परत एकदा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. नेहमीप्रमाणे असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे छान छान आशीर्वाद द्या, छान छान कमेंट्स करा, जे की तुम्ही केलेल्या कमेंट्स वाचायला मला खूप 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 आवडतं.
सॉरी.
आणि दादांना आली तुफान अशी झोप, तर चला तर मग आता good night, tata, bye bye.
Tata.